लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 8888088604, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050.
आष्ट्यातील खोतमळ्यात आढळले मगरीचे पिल्लू. शेतात कामाला गेलेल्या महिलांना येथील खोतमळ्यात नरसिंह मंदिराजवळ 4 फूट लांबीचे मगरीचे पिल्लू आढळले. महिलांनी आरडाओरडा केल्यानंतर जमलेल्या नागरिकांनी या पिल्लाला पकडून प्राणीमित्रांच्या ताब्यात दिले. या पिलाच्या आई परिसरातच असण्याच्या शक्यतेमुळे नागरिकांमध्ये चर्चा आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: शनिवारी येथील खोतमळ्यात काही महिला कामाला गेल्या होत्या. यावेळी त्यांना मगरीचे पिलू दिसले. घाबरलेल्या महिलांनी आरडाओरडा केला. त्यामुळे त्या ठिकाणी आसपासच्या नागरिकांनी धाव घेऊन पिलाला कसलीही इजा न करता बाहेर काढून प्राणीमित्रांच्या ताब्यात दिले. यामुळे खोतमळ्यातील नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला.